नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार काजू कतलीसारखे सेम टेस्टचे शेंगदाण्यापासून मोदक, तेही तीन साहित्यामध्ये. रेसिपीला सुरुवात करू. 2 वाटे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मोठी जाड बुडा तळ कढईत घ्यायची आणि लो गॅसवरती शेंगदाणे भाजायचे. मोठा गॅस करायचा नाही, लो गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे खरपूस शेंगदाणे. शेंगदाणे चांगले भाजेपर्यंत चांगलं हलवत राहायचं, कारण शेंगदाणे असं डाग पडून द्यायचे नाही, तर त्यामुळे सारखं हलवत राहायचं. शेंगदाणे भाजून झाले तर शेंगदाणे थंड करायचे आणि थंड करून त्याचे साड काढून घ्यायचे. एखादा असं साल राहिलं तरी चालतंय, पण जास्त राहून द्यायचं नाही आहे. 2 वाटे शेंगदाणे म्हटलं 1 वाटी साखर घ्यायची. ज्या वाटीने शेंगदाणे मोजले त्याच वाटीने साखर घ्यायची आणि त्याच वाटीने अर्ध वाटी पाणी घ्यायचं. हे बघा, बरोबर परफेक्ट मेजरमेंट आहे, जास्त पाणी वाढवायचं नाही. 1 वाटी साखर असले तर अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि मिक्सरमधनं अशी पेस्ट करून घ्यायची, अशी पावडर करून घ्यायची नाही. किती अशी एकदम मऊ अशी पावडर करून घेतलेली बारीक. एका पॅनमध्ये 1 वाटी साखर टाकायची आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे ते टाकायचं. लो गॅसवरतीच गॅस ठेवायचा, जास्त मोठा करायचं नाही. साखर विरघळायली त्याला सारखं हलवत राहायचं. पाक करायला जास्त टाईम लागत नाही, कारण थोडंसं आपण पाणी वापरलेलं आहे आणि पाक झालेला नाही आहे, त्यामुळे सारखं हलवत राहायचं. जास्त वेळ पण लागत नाही पाकाला. घट्ट पाक झाला तर चेक करून बघू, असं हाताने चेक करून बघायचं. एक तारी पाक करायचा आहे, अशी तार आली की पाक तयार आहे म्हणायचं. ह्याच्यापेक्षा जास्त पाक आता करायचं नाही आहे. लगेच त्यामध्ये वाटण घेतलेलं टाकून द्यायचं आणि सारखं हलवत राहायचं, त्यामध्ये गाठे होऊन द्यायचं नाही. लोच गॅस ठेवायचं, एकदम मंद गॅसवरतीच करायचं सगळं. मोठा किंवा मिडियम गॅस करायचं नाही. त्यावरती असं सारखं हलवून हलवून गाठी फोडून घ्यायचे, त्यामधल्या गाठी होऊनच द्यायची नाही त्यामध्ये. मग सगळं एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये 3 चमचे दूध पावडर टाकलेली. तुम्हाला दूध पावडर जर नसेल आवडेल तर नारळाचा बुरादा टाकला तरी चालतंय, पण दूध पावडर टाकल्यावर काजू कतलीसारखी ते सेम टेस्ट येते, त्यामुळं दूध पावडर टाकून घ्यायची आणि मिक्स करत राहायचं. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स काजू न वापरता काजूसारखी एकदम परफेक्ट असे मोदक होते. तर ह्याच्यापासून तुम्ही लाडू असे बर्फी काही करू शकता, पण आज आपण बाप्पाच्या आगमनासाठी मोदक करणार आहे, तर खूप चवीला छान होते. तर हे 8 ते 10 दिवस राहते तर आणि एकदम काजू कतलीसारखे चवीला लागते. तर आणि असं जर केलं तर मुलांना खूप आवडतं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि तूप टाकून मिक्स करायचं मंद गॅसवरती. बघा, अजिबात पॅनला चिटकायला नाही, पूर्ण एकदम असं डो तयार झालेला आहे. आता थोडंसं घ्यायचं हातावरती आणि गोळा करून बघायचं तयार झालं आहे का नाही. असं चांगली जर गोळी तयार झाली तर परफेक्ट झालं आहे म्हणायचं, नसेल झालं तर झालेलं नाही म्हणायचं. आणि 1 मिनटासाठी परतून घ्यायचं. मग छान अशी गोळी झालेली. आता हे तयार झालेलं आहे, गॅस बंद करायचं, यापेक्षा जास्त करायचं नाही आता. आणि एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये असं काढून घ्यायचं थंड करण्यासाठी.
हे जास्त वेळ आता पॅनमध्ये ठेवायचं नाही, लगेच काढून घ्यायचं आणि पसरून घ्यायचं असं, म्हणजे लवकर थंड होतं आहे. पूर्णपणे पण थंड करायचं नाही आहे, थोडंसं नॉर्मली गरम ठेवायचं. पूर्ण थंड केलं तर त्यामध्ये आपल्या कलर मिक्स करायचे तर ते करता येणार नाही. तर अर्धा भाग केलेला आहे, 2 कलर टाकणार आहे मी. तुम्हाला नसेल आवडत तर असं जरी केलं तरी छान होतं, तर पण मी 2 कलरचे करणार आहे, तर म्हणजे छान असे कलरफुल दिसतं. हिरवा कलर टाकून घेतलेला आहे थोडासा आणि मिक्स करून घ्यायचा. असं पावडरचा कलर असला तर दुधामध्ये मिक्स करायचा, पाण्यामध्ये करायचं नाही आहे. छान असं डो तयार झालेला आहे. तूप वगैरे लावायची काही गरज नाही, कारण शेंगदाणे आहेत, त्या शेंगदाण्याला भरपूर असं तेल सुटतं आहे, त्यामुळे असंच मळून घ्यायचं. मग हे लाल कलर पण टाकून मिक्स करून घेतलेलं आहे, दोन्ही झाले. तर हे मोदकाचा साचा घेतलेला आहे, मीडियम साईजचा साचा. तुमच्याकडे ह्यापेक्षा छोटा असं तर भरपूर असे मोदक होते, ते मीडियम साईजचा मी घेतलेला आहे. त्याला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप लावून घेतलं मग चिटकत नाही तर. आणि प्रत्येक मोदका गणेश तूप लावायची गरज नाही, 4-5 मोदक झाले की थोडं थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे छान असे मोदक तयार होतात. थोडंसं घ्यायचं आणि त्यामध्ये आतमध्ये दाबून दाबून अंगठ्याने भरायचं, म्हणजे एकसारखं असं छान असं मोदक होतं आहे. आणि शेप पण चांगला येतो. मोदक काढून दाखवतो किती छान मोदक तयार झालेला आहे. बघ पाहू शकता तुम्ही किती मस्त मोदक दिसायला लागलेला आहे. सगळे मोदक आता असेच करून घेणार आहेत. सगळे मोदक असेच झाले आहेत आता करून. आणि थोडासा चांदीचं वर्क लावायचं ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे नाही लावलं तरी चालतंय, फक्त छान दिसण्यासाठी लावलेलं आहे. चांदीचं वर्क लावलं खूप छान असं दिसतंय. ह्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे कोणतेही कलर वापरू शकता. आणि असे मोदक एकदा नक्की ट्राय करा, चवीला खूप छान असे होते तर. आणि जास्त सामानाची गरज लागत नाही आहे, 3 साहित्यामध्ये तयार होत आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.